हाय एव्हरीवन, तर आज परत एकदा मी तुमच्यासाठी एक सुंदर अशा ह्या रांगोळ्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि ह्या ज्या रांगोळ्या आहेत त्या मी एकदम सिम्पल वेनी बनवलेल्या आहेत. ज्यांना अजिबात रांगोळ्या येत नाही त्यांनासुद्धा ह्या रांगोळ्या काढता येतील. ज्यांनी आजपर्यंत कधी रांगोळी काढली नाही त्यांनासुद्धा ही रांगोळी काढता येईल. खूप खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की मी ह्या रांगोळ्या कशा काढलेल्या आहे. एकदम सिम्पल आहे बघा. तर सगळ्यात पहिले आपण ओ एच पी शीट घेणार आहोत. मी सगळी जी माहिती आहे, सामान काय काय लागतं त्याचा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. जे कोणी नवीनच चॅनलवर असतील त्यांनी आधी चॅनलवर जा, सबस्क्राईब करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर बघा, ही ओ एच पी शीट आहे आणि त्याच्यावर आपण ही मी प्रिंट करूनच घेतलेला आहे डायरेक्ट, म्हणजे कसं आकार वगैरे खूप छान येतो फुलांचा आणि सुंदर अशा रांगोळ्याही येतात. त्यामुळे मी प्रिंट केले, म्हणजे ज्यांना अजिबात रांगोळ्या जमत नाही त्यांच्यासाठी हे एक खूप महत्त्वाची आणि सुंदर अशी टीप आहे की ज्यांना अजिबातच रांगोळी येत नाही. म्हणजे ह्या कसं रेडीमेड रांगोळ्या काढायचं म्हणल्याच्या नंतर आधी आपल्याला काय करावं लागतं की आधी डिझाईन वहीवर किंवा ड्रॉइंग बुकवर काढून घ्यावी लागते. पण काही काहींना ड्रॉइंग अजिबात जमत नाही, तर त्यांच्यासाठी हा एक एकदम सोपा आणि इझी असा एक उपाय मी सांगितलेला आहे. फक्त तुम्ही गुगलवर जायचं आहे, तुम्हाला आवडेल अशी डिझाईन डाउनलोड करायची किंवा स्क्रीनशॉट करा आणि तुमच्या घरी कोणी असेल किंवा तुम्ही स्वतः जाऊन कम्प्युटरच्या जिथे कम्प्युटर कॅफे वगैरे असतो तिथं जायचं, त्यांच्याकडून प्रिंट करून आणायच्या. बस सिम्पल आणि साधं. तुम्ही हवी ती डिझाईन हवं ते आपल्याला आजकाल सगळं सोपं झालेलं आहे, सगळं काही आपल्याला इंटरनेटवर मिळून जातं. तर त्याच पद्धतीनं मी सुद्धा तुम्हाला दाखवण्यासाठी काही या ज्या डिझाईन्स होत्या त्या एक दोन डिझाईन मी इंटरनेटवरून डाउनलोड करून अशा घेतलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला दाखवायलाही सोपं जावं. आणि ज्यांना काही बऱ्याच स्त्रियांना आवड आहे काढण्याची रांगोळ्या, पण त्यांना ड्रॉइंग येत नाही म्हणून मग त्या बिचाऱ्यांना जमत नाही की आम्ही कसं करावं गडे. एका ताईची कमेंटसुद्धा आली होती मला की बरं झालं तुम्ही आम्हाला ही आयडिया दिली, खरंच खूप छान आहे, म्हणजे आम्हीसुद्धा ह्या रांगोळ्या अशा पद्धतीने काढू शकतो म्हणून. तर खरंच मला फार छान वाटलं की निदान आपला एखादा व्हिडिओ जो आहे तो आवडतोय गडे कुणाला आणि त्यांना आपण जी इन्फॉर्मेशन देतोय ती त्यांच्यासाठी हेल्पफुल ठरते म्हणून. तर अशा प्रकारे तुम्ही पाहिजे ती डिझाईन तुम्ही काय करायची, प्रिंट करायची आणि तुम्ही असं प्रकारे त्याच्यावर मार्कर पेननी वगैरे ओ एच पी शीटवर काढून घ्यायचा. आणि फेविकॉलचं प्रमाण वगैरे मी तर सगळं तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे बघा, ही अशी एक दुसरी एक अजून डिझाईन मी घेऊन आले तुमच्यासाठी. बघा, ही अशी जास्वंदाचं फूल आहे बाप्पांच्या आवडीचं. आता सगळ्यांना माहिती आहे सगळ्यांच्या घरी बाप्पा येणार आहेत लवकरच, गणपती बाप्पांची आगमनाची तयारी सगळीकडे चालू आहे. तर त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा घरच्या घरी असं काहीतरी डेको डेकोरेशन तयार करू ठेवू शकता बाप्पांना. आणि सगळ्यांना माहिती आहे बाप्पांच्या आवडीचं आहे हे जे जास्वंदाचं फुलं आहे ते. तर तुम्ही खूप सोपं आहे, काहीही अवघड नाही आहे त्यामध्ये. फक्त थोडंसं तुम्हाला हाताला कंट्रोल करावं लागतं की ते डिझाईन्स वगैरे काढताना. बघा, अगदी सो की काही मिनटामध्ये ती रांगोळी तयार झाली.
आता फेविकॉल लावून आपण ह्याला पण सेम जसं लोटस फ्लावरला केलं होतं तसं यालाही करून घेऊ. बघा असं फेविकॉल साठ टक्के फेविकॉल आणि चाळीस टक्के पाणी घेऊन मिक्स करून असं ब्रशने व्यवस्थित त्याच्याकडे काठाने लावून घ्यायचं आहे. जो फेविकॉल आहे तो बाहेर जाता कामा नये. जेवढं आपण आउटलाईन करून घेतलेली आहे तेवढं आपल्याला व्यवस्थित असं करायचं आहे. व्यवस्थित असं हे कलर जे आहे तुम्ही तुम्हाला जो कलर आवडतो, जो कलर फुलाचा असतो तो कलर तुम्ही वापरू शकता. अदरवाईज तुम्हाला काहीतरी असं वेगळं करायचं असेल तरीही चालतं, काही हर हरकत नाही. तर बघा हे असं कलर टाकून घेतला आणि याच्यावर काय करायचं, एखादा दुसरा पेपर ठेवून ना असं हाताने प्रेस करून घ्यायचं. म्हणजे जर तुम्ही प्रेस नाही कराल ना तर ते एवढं छान व्यवस्थित बसत नाही बरं. केलं ते केलं, नाही नाही केलं म्हणजे असं करू नका अजिबात. प्रेस तर तुम्हाला रांगोळी टाकल्याच्या नंतर करावंच लागतं. केल्याच्या नंतर काय होतं, ती रांगोळी जी आहे ती फिट्ट अशी छान बसून जाते त्याच्यामध्ये. त्यानंतर बघा सगळं जे फ्लावर आहे ते आपल्याला असंच व्यवस्थित पूर्ण फेविकॉल आणि रांगोळी टाकून कंप्लीट करायचं आहे. सगळीकडे असं छान प्रकारे एकदम व्यवस्थित तो फेविकॉल बघा पसरू नये इकडे तिकडे, कारण जर पसरला तर आपल्या फुलाचा पूर्ण आकार जो आहे तो बिघडून जातो. त्यामुळे थोडीशी काळजी घ्या की फेविकॉल लावताना असा व्यवस्थित एकदम ते रेषेच्या बाहेर जाता कामा नये. मग तुमचा फुलाचा जो आकार आहे तो एक्झॅक्ट तो जसा आहे तसा येईल. आणि असं प्रेस करत चला, जेव्हा जेव्हा तुम्ही रांगोळी टाकाल तेव्हा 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 असं हाताने प्रेस करायचं आणि जी राहिलेली रांगोळी आहे ती झटकून घ्यायची आहे आपल्याला, त्याच्यावरच ठेवायची नाही. म्हणजे मग आपल्याला कळतं की किती व्यवस्थित चिटकली की नाही रांगोळी. त्याचप्रकारे पानांना सुद्धा आपल्याला फेविकॉल करून घ्यायचं आहे आणि मस्त असं त्याच्यासुद्धा झटकून घ्यायचं आहे. आणि जेव्हा एक टीप लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुम्ही रांगोळी लावता तेव्हा तेव्हा अपोजिट साईडला तुम्हाला ते झटकायचं आहे. समजा पानांना तुम्ही हिरवा रंग भरला तर फुलाच्या साईडने झटकाल तर ते रंग पूर्ण त्या गुलाबी रंगावर येऊन जाईल. तर जेव्हा पानाचा आहे तो पलीकडच्या साईडला झटकायचं आणि फुलाचं इकडच्या साईडला झटकून घ्यायचं. म्हणजे कसं ते एकमेकावर जर कलर पडले तर ते कण एकामेकामध्ये गुंततात, तर आणि मग ती रांगोळी जी आहे ती वेगळी दिसून येते. तर अशा प्रकारे बघा मी शेडिंग करून घेतला आहे अर्धा अर्धा. आणि तुम्हाला हे पूर्ण फूल भरल्याच्या नंतर चांगलं त्याला वाळू द्यायचं आहे. दुसऱ्यांदा जेव्हा आपण रंग भरतो त्यामध्ये त्याच्या आधी तुम्हाला व्यवस्थित त्याला वाळू द्यायचं आहे. नंतर दुसरा जेव्हा आपण दुसरं भरतो त्या टाईमला आपल्याला कन्फर्म करायचं आहे की हे सर्व वाळलेलं आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला दुसऱ्यांदा त्याच्यामध्ये फेविकॉल लावून नंतर परत एकदा कलर भरायचा आहे. एकदम डायरेक्ट भरायला घ्याल तर ते सुकलेलं असतं. बघा हे मी फूल काढून घेतलं होतं आधी, किती वेळ झाला त्याला काढून, आता हे एकदम व्यवस्थित सुकलेलं आहे. आपण हवा तसा कलर हवा तसं शेडिंग करू शकतो याच्यामध्ये. तर बघा हे असं दाबून घ्यायचं हाताने म्हणजे ते पक्कं बसून जातं, म्हणजे असं छान येतं ते बसव बसवता म्हणजे क जो कलर आहे तो एकदम फिट्ट असा बसतो त्याच्यामध्ये, आदर आदर जर करायचं नाही.
आणि मग हे अशा प्रकारे मस्तपैकी तुम्हाला हे पूर्ण जे फ्लावर जो आहे ते रेडी करून घ्यायचं आहे. दोन्हीही रेडी केल्याच्या नंतर बघा हे अशा काही तुमचे फ्लावर दिसत आहे. आणि त्यानंतर मग अक्रॅलिक कलरनी तुम्हाला असं त्याला आउटलाईन करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर असे आपले फुलं तयार झालेले आहेत. एकदम असं वाटतात की नाही नॅचरल आहे. रेड कलर वापरू शकता कोणताही, असं शेड वगैरे भरलं ना की छान मस्त असं बाप्पांपुढे ठेवल्याच्या नंतर तुमचं एकदम डेकोरेशनही मस्त असं सुंदर तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला मात्र विसरू नका. आणि अशाच नवनवीन याच्यासाठी वेड रांगोळीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच तुम्हाला आवडतील. Thank you.